एक हजार णवशी तीस आनी सात इसवेंत जल्मलो. फिलीप शिकोवपी आशिल्लो, साहित्याची ओड आसलेलो. रुफिना घर सांबाळटाली. कोंकणी लोकवेदाचें गाणें गितांचें भंडार आसलेली. आपल्या बापायची बूक, आवयची गाणी ना डिसोजाच्या साहित्यीक किर्लावणेक कारण जाली. बरो कथाकार, उलोवपी, संघटक, परिसरांनी सामाजीक हक्कांचो झुजपी जावन वाडलेलो तो सागराच्या नेहरू नगराच्या दुसऱ्या क्रॉसांत अशा नळ्याच्या घरांत पतीन पिलोमेना संगी जियेलो. ताजी भुरगीं शोभा, नवीन आनी संतोष. प्रायतेकीत दुयेंत आसून, म्हळ्यार पिडेंत आसून चिकित्से खातीर मंगळूरच्या एका खासगी आस्पत्रेंत दाखल जाल्लो तो एस जानेर स तारखेर आपल्या सतायशी अंयशीं आनी सात वर्सांच्या प्रायेर देवाधीन जालो. ना डिसोजा आनी ना जालो, पूण आपल्या साहित्या वरवीं तो अमर जालो. आपल्या शिकपा उपरांत टायपींग आनी शॉर्ट हँड शिकून सरकारी नोकरी जोडचें सोपान जारी जाताना पी डब्ल्यू डी विभागान दुसऱ्या स्तराचो नौकर जावन कामाक लागलेलो तो मागीर शरावती डॅम उबारतना पयल्या स्तराचो गुमास्त जालो. तवळ बुडिल्ल्या गांवच्या लोकांच्यो काळीज कडमच्यो काणयो ताका आयकूंक मेळ्ळ्यो. सरकारान अभिवृद्धी म्हळ्यार लोकांक वाटेर घालून तांची सपनां आनी तांचो फुडार गांवा सवें पिड्ड्यार करचें म्हूण लेखलेलें ताणें ताच्या कणी काणयांनी धैर्यान उक्ताडा काडलें. उदक ताज्या काणयांनी रुपक जालें, बळवंत पात्र जालें. उदका बांद फकत गांव मात्र बुडयनात, प्रकृती, संस्कृती आनी जिविती बुडयतात म्हणून ताणें अभिवृद्धीचें घुमट वाजयतल्यांक सांगचें धैर्य घेतलें. ताणें साहित्याचे मेटां काडटना पयलें प्रपंच पत्रिकेक बरोवंक धरलेलें. एक हजार णवशी सव्यायशीं साठ आनी चार इसवेंत ताची पयली कादंबरी बंजे बेंकी परगटली. उपरांत पावणशें कादंबरी, स चारित्रीक कादंबरी, भुरग्यां खातीर पंचवीस कादंबरी, णव कथा पुंजे, समग्र काणयांची दोन पुस्तकां, पंयशां वयर काणयो, थोडे नाटक, रेडियो नाटक, पत्रांनी वैचारीक बरपां अशें ताची साहित्यीक व्याप्त विशाल आशिल्ली. ಕುಂಜಾಲು ಕಣಿವೆ ಕೆಂಪು ಹೂ, ದ್ವೀಪ, ಮುಳುಗಡೆ, ಒಡ್ಡು, ಹಸಿರಿನಳಿವು, ಕ್ರಿಸ್ತುವ ಮಂದಿಯ ನಡೆನುಡಿ, ಕಳ್ಳ ಸಂಪಾದನೆ, ನೆಲೆ, ಸುಣ್ಣ ಬಳಿದ ಸಮಾಧಿಗಳು, ಮಂಜಿನ ಕಾನು, ಈ ನೆಲ ಈ ಜಲ, ಕೆಂಪು ತ್ರಿಕೋನ, ನೆಲೆ, ಮಾನವ, ಅಜ್ಞಾತ, ಒಂದು ಜಲಪಾತದ ಸುತ್ತ, ಕೈತಾನ್ ಗಾಂಧಿಯ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟ, ಜೀವಕಳೆ, ಪ್ರೀತಿಯೊಂದೇ ಸಾಲದೆ, ಪ್ರಜ್ಞಾಬಲಿ, ನೆಲೆ, ನಡುವೆ ನಿಂತ ಜನ, ಗಾಂಧಿ ಬಂದರು, ಒಡ್ಡು, ಮಾನವ, ಮುಳುಗಡೆ, ವಿಷಾನಿಲ ಈ ताजे फामाद थोडी बरपांचे नांवां. ना नाडी सौजा नाडी आनी मलेनाडिगा ताणें ताजे लिखणी लोकां मुखार दवरूंक वापरलेली लिखणे नांवां. द्वीपा ताची भोव फामाद कादंबरी आयलँड नांवार इंग्लिशाक आनी इगर्जे सुತ್ತಲಿನ ಹತ್ತು ಮನೆಗಳು इगर्जे भोंवाराच्यो धा काणयो म्हण नांवार कोंकणीक अनुवाद जाल्यात. ताच्या सबार काणयो कोंकणी, मलयाळम, तेलुगू, हिंदी, इंग्लीश भासांक तर्जण जाल्यात. एका काळार सुधा आनी तरंगात आसल्या पत्रांचे वाचपी ताच्या कादंबरीक राखून रावतले. ಮುಳುಗಡೆ, ಕೊಳಗ, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡಲು ಬಂದವರು, ಬಣ್ಣ, ಪಾದ್ರಿಯಾಗುವ ಹುಡುಗ, ಇಬ್ಬರು ಮಾಜಿಗಳು आनी हेर कादंबरी विविध विಶ್ವವಿದ್ಯಾನಿಲಯಾಂಕ ಪಾಠ್ಯಪುಸ್ತಕ जाल्यात. ಕಾಡಿನ ಬೆಂಕಿ, ದ್ವೀಪ, ಬಳುವಳಿ, ಬೆಟ್ಟದಪುರದ ಮಕ್ಕಳು, ಅಂತರ್ಯ ಕಾದಂಬರಿ ಸಿನಿಮಾ जाल्यात आनी ಬೆಟ್ಟದಪುರದ ದಿಟ್ಟರು, ಒಳಿತನ್ನು ಮಾಡಲು ಬಂದವರು, ಪಾದ್ರಿಯಾಗುವ ಹುಡುಗ ಇತ್ಯಾದಿ ಟಿವಿ ಸೀರಿಯಲ್ खातीर वापरले. दोन हजार तेरा इसवेंत मडिकेरीत अखिल भारत ऐंशाव्या कन्नड साहित्य संमेलनाचो अध्यक्ष जाल्लो. दोन हजार सव्वीस इसवेंत कर्नाटक सरकारान ताका पंप प्रशस्ती दिवन कन्नड साहित्याचो नाडोजा म्हणून कुरवार केल्लो. ताका केंद्र साहित्य अकादमी, कन्नड राज्योत्सव, कन्नड अभिवृद्धी प्राधिकाराची प्रशस्ती, ಕಾಳಿಂಗ ನಾವಡ ಪ್ರಶಸ್ತಿ, ಕರ್ನಾಟಕ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಪ್ರಶಸ್ತಿ, ಗುಲ್ವಾಡಿ ವೆಂಕಟರಾವ್ ಪ್ರಶಸ್ತಿ, ಆಳ್ವಾಸ್ ನುಡಿಸಿರಿ ಪ್ರಶಸ್ತಿ, ನಿರಂಜನ ಸಾಹಿತ್ಯ ಪ್ರಶಸ್ತಿ, ವರ್ಧಮಾನ ಪ್ರಶಸ್ತಿ, ಮಾಸ್ತಿ ಪ್ರಶಸ್ತಿ अशें राज्य आनी राष्ट्रमट्टाच्यो साडे सहा वयर मान सन्मान ताका लाभल्या. ताणेंच वपचे बरी तो कोंकणी साहित्य न्हय तरी कोंकणी मळार ताका एक म्हत्वाचो मान आसलेलो. मंगळूरच्या कोंकणी कार्यान सैरो जावन आनी कॉलेजींनी उपन्यास दिवन तो येतालो. संदेशा प्रशस्ती विंचवणे समितीचो सबार वर्सां तो अध्यक्ष आसलेलो. Karnataka Konkani Sahitya Academy V J T Saldanha आसतना आनी बस्ती वामन शणै म्हळ्यार पयल्या आनी तिसऱ्या समितींक तो संदो आसलेलो.